आनंदी आयुष्य जगण्यासाठी खूप सारा पैसा असणं गरजेचं आहे का? आपल्याला आनंदी आयुष्य जगायचं तर असतं, पण माझ्याकडे पैसाच नाही या विचाराने व्यथित होऊन आपण नेहमी चिंतित असलेलं आयुष्य जगायला लागतो. नमस्कार, माझं नाव Omkar Dange. गेल्या 6 वर्षापासून Stoic तत्वज्ञानाने मला एक समाधानी आणि आनंदी आयुष्य जगण्यासाठी मदत केलेली आहे आणि हीच मदत तुम्हाला देखील व्हावी हेच ध्येय हाती घेऊन मी निघालेलो आहे. तर आपल्याला समाधान मिळवायचं आहे, आपल्याला आनंदी जीवन जगायचं आहे, पण त्यासाठी पैसा असणं हे गरजेचं नसावं. कारण या सगळ्या गोष्टी बाह्य आहेत, आपल्या नियंत्रणाच्या बाहेरच्या आहेत. आपल्याला वाटतं की जर मला पैसा मिळाला, जर मला या या गोष्टी मिळाल्या तर मी खूप आनंदी होईल. आपण आजूबाजूच्या लोकांनाही पाहिलेलं असतं की ही लोक त्यांच्याकडे ही चांगल्या कारमध्ये फिरतायत, यांच्याकडे चांगले बंगले आहेत, यांचे कपडे किती चांगले आहेत, महागडे आहेत. हे सगळं पाहून आपल्याला मनात असंच वाटायला लागतं की जर माझ्याकडे या गोष्टी आल्या तर मी खुश होईल, आनंदी होईल. पण असं नसतं. ह्या गोष्टी सगळ्या बाह्य आहेत. ही जी लोक आपल्याला दिसतायत, ही लोक यांचा आनंद हे सगळं बाहेरचं आहे. आतून ते कसे व्यक्ती आहेत हे आपल्याला कधीच दिसणार नाही. आपल्याला कधीच कळणार नाही की हा जो श्रीमंत असलेला व्यक्ती आहे तो त्याच्या मनात आता सध्या कोणत्या चिंतेत आहे, किंवा ह्याने जे कपडे घातलेले आहेत मनात काय काय चालू आहे, तो कशाची तयारी करून निघालेला आहे. जेव्हा आपल्याकडे ह्या सगळ्या बाह्य मूल्यवान वस्तू येतात त्यासोबतच त्या जाण्याची भीती सुद्धा त्याला चिटकून आपल्याकडे येत असते. तर यात करायचं तरी काय? मग माझ्याकडे जर पैसे असतील तर मी काय ते सगळे त्यागून एक संन्यास घेऊन जगायचं का? किंवा मला मिळणारच नाही तर मी तशाच निराशेत ऍक्सेप्ट करून नैराश्यमय आयुष्य जगून काहीच न करता असंच भिकारडं आयुष्य जगायचं का? तसं नाहीये मित्र. तुमचं ध्येय ठरलंय ना, तुम्हाला ह्या ह्या गोष्टी बाह्य गोष्टी मिळवायच्या आहेत, ठीक आहे, तुम्ही त्या ध्येयाकडे वाटचाल करू शकता, पण तुमचं समाधान काय असणार ही गोष्ट या गोष्टीपासून वेगळी करा. तुम्हाला तुमचं सुख या गोष्टीवर, या गोष्टी मिळवण्याच्या यशावर कमीत कमी अवलंबून ठेवायला हवं. या सगळ्या नशिबावर अवलंबून असणाऱ्या गोष्टी आहेत. तुम्हाला या मिळतील का किंवा किती मिळतील ह्यावर तुमचं काहीच नियंत्रण नसणार आहे. तुम्ही जर हा ध्येय ठेवून निघालेला असाल की मला 5 कोटी रुपये कमवायचे आणि जर तुम्ही 5 लाख रुपये कमवले असतील तर ते पण एका प्रकारचं यशच आहे ना. तिथे देखील थोडंसं समाधान मानणं गरजेचं आहे. पण नाही, आपल्याला नेहमी हेच दुःख होत राहील की मला उरलेले 4 कोटी 95 लाख रुपये मिळालेच नाहीत. मग त्याच दुःखाने आपण नेहमी व्यथित राहणार. ही कृतज्ञतेची भावना आपल्यातून निघून जाईल. तर एक सुखी आणि समाधानी आयुष्य जगण्यासाठी ही कृतज्ञतेची भावना खूप गरजेची आहे. त्यामुळे मित्र हो, आपलं सुख, आपलं आनंद हे आपल्या नियंत्रणात ज्या गोष्टी आहेत त्यावर अवलंबून असायला हवं. आता आपल्या नियंत्रणात असणाऱ्या गोष्टी कोणत्या?
तर आपल्या नियंत्रणात फक्त एकच गोष्ट आहे, ते म्हणजे आपलं मत. आपलं मत काय यावरच आपलं समाधान आणि आपलं सुख ठरू शकतं. या व्यतिरिक्त कोणतीच गोष्ट आपल्या नियंत्रणात नसते. आपल्याकडे किती पैसा असणार, आपल्या आजूबाजूची लोक आपल्यासोबत किती दिवस असणार, किंवा आपली संपत्ती, आपलं सगळं, या चार लोकात असलेली प्रतिष्ठा, काहीही कोणतीच गोष्ट, अगदी आपला देह देखील आपल्या नियंत्रणात नसेल. आपल्या नियंत्रणात फक्त हे मतच असेल की मी काय विचार करतो, माझं मत काय. मी जर स्वतःला दुःखी मानत असेल तर मी दुःखी आहे. मी जर स्वतःला सुखी मानत असेल तर माझ्या एवढा सुखी कोणीच नाही. माझ्याकडे असलेली सगळी संपत्ती गेली, पण माझ्याकडे देह तर माझ्याकडे आहे ना. या गोष्टी जर मी कृतज्ञता बाळगत असेल तर मी सुखी आहे. माझ्याकडे भलेही माझा पैसा जाऊ दे, भलेही माझी चार लोकातली प्रतिष्ठा मातीमोल होऊ दे, पण मी स्वतः विचार करतोय ना की मी आनंदी आहे. मला या गोष्टीने फरक पडणार नाही, कारण ती बाह्य गोष्ट आहे. मग माझा हा आनंद कोणीच माझ्यापासून हिरावून घेऊ शकणार नाही. आता मी माझी स्वतःची स्टोरी तुम्हाला सांगतो. 5-6 वर्षापूर्वी मी देखील असाच असमाधानी व्यक्ती होतो. मी म्युझिक क्षेत्रात काम करणारा होतो. मी बऱ्याचशा मराठी सिरियल्सचं म्युझिक केलेलं आहे, बॅकग्राऊंड म्युझिक ज्याला म्हणतात. या टीव्ही सिरियल्सच्या इंडस्ट्रीमध्ये मी काम करणारा व्यक्ती होतो. माझ्याकडे पैसा येत होता, मी आनंदी व्यक्ती होतो. पण अचानकपणे माझ्याकडे ही येणारी प्रोजेक्ट्स बंद होत चालली होती. म्हणजे अगदीच सगळीच प्रोजेक्ट्स एकदाच बंद झाली नाही, पण या प्रोजेक्ट्सचं जे माझ्याकडे येणं होतं त्याविषयी काही गॅरंटी नव्हती. आणि मी नेहमीच एक चिंतित आयुष्य जगायचो आणि माझ्या डोक्यावर नेहमी सततचं सावट असायचं की माझं भविष्यात कसं होईल, म्हणजे जर माझ्याकडे हे सततचे प्रोजेक्ट्स आले नाही तर माझं कसं होईल. मी खूप चिंतेने व्यथित होतो. तेव्हा एका पेनचं रिव्ह्यू करणाऱ्या युट्यूबरने मला ह्या स्टोइसिझम विषयी सांगितलं होतं. त्या काळात त्याचं रीडिंग चालू होतं स्टोइसिझम विषयी, तर त्याने एक वेगळा व्हिडिओ बनवला होता. तर तेव्हा मला ह्या स्टोइसिझम बद्दल कळालं. या स्टोइसिझम मध्ये सगळ्यात मूळ तत्व हे आहे की ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणात आहेत त्याविषयीच तुम्ही धडपड करा. ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणाच्या बाहेर आहेत त्याला क्षुल्लक समजा. मग माझ्या आयुष्यातलं जे दुःख होतं, माझ्या आयुष्यातली जी चिंता होती, ती होती की हे जे प्रोजेक्ट्स माझ्या हातात येणार आहेत ते जर भविष्यात आलेच नाहीत किंवा जे आहेत ते जात आहेत, त्यामुळे होणारं जे एक्झर्शन होतं, मेंटल एक्झर्शन, मानसिक चिंता, यामुळे मी खूप त्रासलेलो होतो. मग तेव्हा मला एक क्लॅरिटी मिळाली की अरे बापरे, खरंच एक दिवस जर असा आला आणि जर माझ्याकडे एकही प्रोजेक्ट जर अवेलेबल नसेल तर त्या दिवशी मी काय करू. कारण माझं साऊंड इंजिनिअरिंग मध्ये शिक्षण झालेलं होतं, पण त्या साऊंड इंजिनिअरिंगचं परत करिअर स्टार्ट करणं वगैरे ते देखील मी करू शकलो असतो. पण प्रश्न तेच होतं की माझ्या नियंत्रणात काय आहे, आता मी काय करू? मी पूर्णपणे हतबल झालेलो होतो. पूर्ण शून्य झाल्यासारखी फिलिंग माझ्या मनात आली होती. आणि जेव्हा की मी त्या काळात माझ्या हातात प्रोजेक्ट्स देखील होते, मला भविष्याविषयी क्लॅरिटी मिळाली की हे प्रोजेक्ट्स येणं कधीतरी थांबेल, तेव्हा या भविष्यासाठी मी तयार आहे का, हा प्रश्न माझ्या समोर उभा राहिला होता. मग तेव्हा मी या तत्वज्ञानाविषयी गंभीरतेने अभ्यास करण्याची सुरुवात केली. मी पूर्ण या स्टोइसिझम मध्ये घुसलो. इथे मोठमोठे तत्वज्ञानी होऊन गेलेले आहेत, मोठमोठी लोक चांगलं चांगलं त्यांचं लिखाण करून गेलेले आहेत. आणि या लिखाणाला जसं जसं मी वाचत गेलो तसं तसं मला माझ्या आयुष्यातली सगळी कोडी सुटताना दिसली. मला कळालं, चिंता करण्यासारखी अशी कोणतीच गोष्ट नव्हती. मी विनाकारणची चिंता माझ्या स्वतःनेच निर्माण करत होतो. माझी जी अपेक्षा होती, माझी जी इच्छा होती की मला नेहमी यश मिळावं, चार लोकात माझी प्रतिष्ठा वाढावी, या इच्छेनेच मी पूर्णपणे दुःखी होतो. आणि जेव्हा मला याविषयीची विविध प्रकारच्या टेक्निक्स बद्दल कळालं की कशा प्रकारे आपण त्या इच्छांना नियंत्रित करून या खऱ्या जगाकडे खऱ्या डोळ्यांनी पाहून आपण कशा प्रकारे समाधानी आयुष्य जगू शकतो, तिथून मला माझ्या आनंदी आयुष्याची सुरुवात झालेली दिसली. तर मित्र हो, हेच बेसिक प्रिन्सिपल आहे स्टोईक तत्वज्ञानाचं. हाच ध्येय मी हातीत घेतलेला आहे की मला मिळालेला हा अनुभव, मला मिळालेलं हे समाधान जे की स्वतःच्याच हातात आहे, स्वतःच्याच नियंत्रणात आहे, त्याला कोणीच माझ्याकडून हिरावून घेऊ शकणार नाही. हे समाधान मला सगळ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे. तुम्हाला देखील याविषयी अधिक जाणून घ्यायचं असेल तर माझे इतर व्हिडिओ नक्की चेक करा. धन्यवाद मित्र हो.